दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
महाडिक हायस्कूलमध्ये रानभाज्या व गावठी वस्तूंचे प्रदर्शन व विक्री. पदार्थ अशा अनेक प्रकारच्या वस्तूंचा खजिना म्हणजे निसर्ग. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. त्यापैकी एक म्हणजे रानभाज्या. पावसाळ्यात पहिल्या पावसानंतर रानभाज्या रुजायला सुरुवात होते. या भाज्या म्हणजे निरोगी आरोग्याचा व जीवनसत्वाचा जणू भंडारच असतो. तसेच त्या अर्थार्जनाचे माध्यमसुद्धा आहेत, असे प्रतिपादन पंचायत समिती कणकवलीचे माजी सभापती दिलीपभाई तळेकर यांनी यावेळी केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळेरे येथील रानभाज्या व गावठी वस्तूंची विक्री प्रदर्शन कार्यक्रमात बोलत होते. ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा.
मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी ए. ए. आवटी, शिक्षण विभाग सिंधुदुर्ग कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे, तळेरे गावचे सरपंच हनुमंत तळेकर, तळेरे तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष मनोज तळेकर, तळेरे रिक्षा संघटना अध्यक्ष राजकुमार तळेकर, माजी सरपंच चंद्रकांत तळेकर, कासार्डे माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष अरविंद कुडतडकर, प्रशालेचे शाळा समिती सदस्य उमेश कदम, शरद वायंगणकर, संतोष तळेकर, निलेश सोरप, तळेरे हायस्कूलचे प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, तसेच तळेरे व्यापारी संघटना अध्यक्ष प्रवीण वरुणकर, तळेरे वाचनालय उपाध्यक्ष राजू वळंजू, तळेरे नंबर 1 शाळेचे अध्यक्ष राजेश जाधव, मुख्याध्यापक महेंद्र पावसकर, श्रीराम विभुते, श्रावणी कॉम्प्युटर्स तळेरेचे सर्वेसर्वा श्री व सौ मतभावे, कासार्डे बीटचे केंद्रप्रमुख संजय पवार, पत्रकार गुरुप्रसाद सावंत, उमेश फाउंडेशनचे उमेदियन जाकीर शेख, तळेरे गावातील सर्व उद्योजक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. निसर्ग शेती, सेंद्रिय शेतीचे महत्त्व तसेच पावसाळ्यात निसर्गामध्ये आपोआप रुजून येणाऱ्या रानभाज्या, परसबागेतील भाज्यांतून मिळणारी पोषक तत्वे यांची माहिती मुलांना व्हावी, त्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे आणि या वस्तूचे मार्केटिंग कसे करावे याचे कौशल्य विद्यार्थ्यांना व्हावे, हा हेतू ठेवून प्रशालेचे प्राचार्य तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल शिक्षण विभाग सिंधुदुर्ग कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे यांनी प्रशालेचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जंगलात मिळणाऱ्या व सहज उपलब्ध होणाऱ्या कुरडू, शेंडवेल, टाकळा, भारंडी, कुड्याच्या शेंगा, पेवगा, शेवगा, अळू या प्रकारच्या अनेक रानभाज्या तसेच कुळीथ, अंडी, भाजीची केळी अशा गावठी वस्तूंची विक्री व प्रदर्शन यावेळी करण्यात आले. वस्तूची विक्री कौशल्याचा विद्यार्थ्यांनी अनुभव घेतला. हा कार्यक्रम प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर, ज्येष्ठ शिक्षक सी. व्ही. काटे, सहाय्यक शिक्षक पी. एन. काणेकर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेऊन नियोजनबद्धरित्या राबविल्याबद्दल त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकृष्ण खटावकर, शाळा समिती अध्यक्ष अरविंद महाडिक, सर्व शाळा समिती सदस्य तसेच शिक्षणप्रेमी तळेरे ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी यांनी कौतुक केले. No.1 Nirdhar news, Talere.